नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तनया काम करून वैतागलेली असते. ती फरशी पुसायचं सामान घेऊन बनीची रूम साफ करत असते. बनी, चिनू, मिनू तिथे लगेच पळत येतात. फरशी ओली असल्यामुळे तनया वैतागते. तनया म्हणते की बावळट, तुला कळत नाही का, फरशी ओली आणि तू तसाच घाणेरडे पाय घेऊन नाचत आला. बनी म्हणला की हो माहिती आहे ना, आता पाय बाहेर ठेवून कसे येऊ शकतो. हे ऐकल्यावर तनया म्हणते की तुझी हिंमत कशी झाली मला अशी बोलायची, असं म्हणून ते तिच्यावर हात उचलणारच असते की तिथे वरून वसुंधरा ओरडते आणि म्हणते की तनया, तुझी हिंमत कशी झाली मुलांवर हात उचलायची, लहान मुलांशी कसं बोलायचं हे सुद्धा तुला कळत नाही, इथून पुढे तुम्हाला असं करताना दिसली नाही पाहिजेस. तनया त्या तिचं तोंड पाडत पुढे येते, फरशी पुसायला लागते. तेव्हा वसुंधरा म्हणते की एवढी जर फरशी ओली ओली पुसशील तर ती ओली राहणारच ना, आणि मुलं एवढा त्रास देतातच, तुला कळत नाही का कोणाशी कसं बोलायचं, असं म्हणून तनयाला चिडवून तिथून निघून जाते. तनया मात्र बिचारी फरशी पुसत बसलेली असते. जाता जाता ती मुलांना म्हणते की मुलांनो, तुम्हाला खूप भूक लागली असेल ना, चला मी तुमच्यासाठी आज वडे बनवणार आहे, गरमागरम वडे. तनयाचा उपवास असल्यामुळे ती तिला चिडवण्याकरिता म्हणत असते. तनयाला वडे म्हटलं कीच तिच्या तोंडाला पाणी सुटतं. सगळ्या मुलांना घेऊन ती बाहेर येते. तनया फरशी पुसत पुसत हॉलमध्ये येते तेव्हा ती किचनमध्ये वडे तळत असते. तिला दाखवून दाखवून वडे तळत असते. इकडे तनयाच्या तोंडाला पाणी आलेलं असतं आणि भूकसुद्धा खूप लागलेली असते. ती मुद्दामून आपली वडेवरून तळत असते. तनया मात्र तिच्याकडे तोंडाकडे केविलवाणी बघत असते. सगळ्या मुलांना जमा करून ती वाढते आणि म्हणते की मुलांनो, तुम्हाला अजून वडे हवे असतील तर सांगा मला, आपल्याकडे खूप आहेत, मी अजून तळेन. तनया, तुलाही आवडतात ना गं वडे? तनया हो म्हणणारच असते, पण ती म्हणते काय करणार ना, तुझा उपवास आहे, असं म्हणून तुला तिथून चिडून जाते. वसुंधरा आजच्या भागात आपल्याला तनयाला एकसुद्धा हिनवण्याचा चान्स सोडत नाही. तनया मात्र फरशी पुसत बसते. तिला कधी एकदाचं जेवेन असं झालेलं असतं. तनया परत फरशी पुसत असताना माधवराव तिथून जातात. वरनं बघताच ती म्हणते की बावळट, कळत नाही का कसा चालताय ते. हे बघून माधवराव तनयावर ओरडतात आणि म्हणतात की तनया काय बोलतेस तू? तेव्हा तनया म्हणते की हो सॉरी बाबा, मला वाटलं ती लहान मुलं आहेत, सारखी इकडून तिकडून पळतात आहे ना, सॉरी बाबा, चुकलं माझं, असं म्हणून माधवराव म्हणतात की ठीक आहे ठीक आहे, कामं कर नीट, म्हणून ती तिथून निघून जातात. तनयाचा चांगलाच आज अपमान झालेला असतो. लहान मुलांना वडे खाताना बघून तिचं तोंड वेडंवाकडं होत असतं. वसुंधरा मात्र मज्जा घेत असते. वडे झाल्यानंतर तनया काम झालं म्हणून जयश्रीच्या रूममध्ये जाऊन सांगते की आई, काम सगळं झालंय, झाडून पुसून झालंय, केरसुद्धा काढून झालाय. वसुंधरा लगेच वडे घेऊन येते आणि म्हणते की आई, मी तुमच्यासाठी आज गरमागरम वडे केलेत, खाऊन घ्या. ती तिथे जयश्रीसमोर देते. जयश्रीसमोर तनया सांगायला आलेली असते की आता माझं सगळं काम झालंय, मी आराम करते.
तेवढ्यात वसुंधरा तनयाला म्हणते की अगं तनया, मला माहीत होतं गं तू खूप काम केलंस, कंटाळली असेल, म्हणून मी माळी काकांना आधीच सगळा घरा आजूबाजूचा एरिया साफ करायला लावलाय, तुला त्रास नको ना. तनया म्हणते म्हणजे? वसुंधरा म्हणते अगं तू लोटांगण घालणार होतीस ना घराभोवती, नाही घालणार आहेस का? नाही जमणार आहे तुला? ठीक आहे. तनया उगीच जयश्रीसमोर मोठेपणा करण्यासाठी म्हणते की नाही नाही, मी जे म्हटलंय तो सगळा शब्द पाळणार आहे आणि मी करणार आहे. वसुंधरा म्हणते की बरं चल आवरून ये मग, झालंय सगळं बाहेरचं, मी आहे बाहेर, म्हणून ती जाते. वसुंधरा तिथून चांगलीच तनयाला अडकवून गेलेली असते. जयश्री आपली वडा घेते, तिला खायचा असतो, पण ती खाताना तनयासमोर असते म्हणून तनयाला म्हणते अगं तुझा उपवास आहे ना. जयश्रीसुद्धा तो वडा खात नाही. तनया मात्र केविलवाण्या नजरेने परत तो वडा आतमध्ये ठेवताना बघते. बाहेर तनया येते. तनया आल्यानंतर ती म्हणते की काय गं घालायचेस ना लोटांगण. हे बघून तनया म्हणते की तुला खूप मज्जा येते ना, पण हे जास्त दिवस नाही चालणार. तुलासुद्धा मी असंच नाही रस्त्यावर आणलं, नाही कामं करायला लावली दुसऱ्यांच्या घरची, तर नाव नाही लावणार तनया ठाकूर. वसुंधरा म्हणते की बरं बोल काय काम आहे तुझं. तेव्हा तनया म्हणते की तुला ना मी अशी सोडणार नाही, तू मला सांगतेस का लोटांगण कसं घालायचं असतात. वसुंधरा हसत्याने म्हणते की तुला लोटांगण कसं घालायचं माहीत नाही आणि तू लोटांगण घालायला हो म्हणालीस. तनया म्हटली की तुला सांगायचं आहे की नाही, नाहीतर सोड. ती जात असते. तेवढ्यात वसुंधरा म्हणते की थांब थांब तनया सांगते, असं म्हणून ती सांगते की हात जोडायचे, खाली झोपायचं आणि असं गोल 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 फिरत अख्ख्या घराला लोटांगण घालायचं. हे बघून तनयाला चांगलंच टेन्शन येतं. तनयाला जमणार नाही हे दिसताच वसुंधरा जयश्रीला हाक मारते आई आई करून. तेव्हा तनया म्हणते की अगं वसू काय करतेस तू. वसुंधरा म्हणते अगं तूच तर बोललीस ना मला जमणार नाही. तनया जयश्रीला बघताच म्हणते की नाही नाही मी आता लोटांगण घालायला जाणार आहे, म्हणून ती तिथून निघून जाते. वसुंधरा बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर ती आपली बाहेर जाऊन बसते आणि तनयाला म्हणते की चल चल चालू कर लोटांगण घालायला. तनयाला खूप जड जात असतं. ती मनात नसताना सुद्धा जयश्री बघतीये म्हणून घर लोळून लोळून लोटांगण घालत असते. तिच्यात पूर्ण तोंडात सुद्धा माती जाते. वसू मात्र मज्जा घेत असते. वसुंधरा जयश्रीजवळ जाते आणि म्हणते की आई तुम्हाला दिलेला शब्द पाळणं तिला जड जाते. जयश्री म्हणते की असलं तरीसुद्धा ती करतीये. वसुंधरा म्हणते की आई मला ही वेळ आणायची नव्हती, पण मी तुमचा एक दिवस विश्वास जिंकून आणि तुमच्या मनात जागा मिळवूनच राहणार. जयश्री म्हणते की जसा तिला शब्द पाळणं जड जाते ना तसा मला शब्द पाळणं जड जाणार नाही. तुला मी एक दिवस माझ्या आकाश आयुष्यातून कायमचं घालवणार म्हणजे घालवणारच. हे बघून वसुंधरासुद्धा म्हणते की आई मी तुमचं मन जिंकल्याशिवाय राहणार नाही, म्हणून ती आतमध्ये जाते. इकडे तनया खूप वैतागलेली असते. रूममध्ये जाऊन हातपाय चोळत असते. अखिल येतो. अखिल म्हणतो तनया काय झालं? तनया म्हणते की तुला गंमत वाटते ना, काय करतेस ती? मोठ्या मोठ्याने उळायला लागते. अखिल म्हणतो की अगं तनया तुझ्यामुळे मला फोनसुद्धा ठेवावा लागला, काय झालं, काय एवढी करते? तनया म्हणते तुला माहीत नाही का काय झालं, दिवसभर मी घरातली कामं केली आहेत.
अखिल म्हणतो की मग? तनया म्हणते बघ ना, ते लोटांगण घालताना मातीसुद्धा माझ्या तोंडात गेली. अखिल म्हणतो अगं मग कशाला माती खायचीस एवढी? हे बघून तनयाला खूप राग येतो. ती अखिलला ओरडायला लागते. इकडे त्याला कळालेलं असतं की वसुंधरा अखिल सीओ झाला म्हणून बासुंदी केलेली असते. तो म्हणतो की तनया आज वहिनीने ना बासुंदी केली, तुझा तर उपवास आहे पण मी बासुंदी खातो, तुझ्या वाटणीची सुद्धा बासुंदी खातो. तो सुद्धा तनयाला चिडवायला लागतो. तनया उशी घेऊन अखिलला मारायला लागते. अखिल बाहेर जातो. बाहेर वसुंधराने बनवलेली बासुंदी सगळ्यांसमोर आणते आणि टेबलवर ठेवते. बासुंदी बघताच तनयाच्या तोंडाला पाणी सुटतं. ती बासुंदीकडे बघत असते. ती मनातले मनात म्हणते की आता आई आल्या ना मी शेवटची माफी मागते आणि जेवायला बसते असं ती ठरवते. सगळेजण येतात. सगळेजण आल्यानंतर तनया लगेच चालू करते की आई घर पुसून झालंय, सगळं काम केलं, मी उपवाससुद्धा केलाय. तेव्हा जयश्री म्हणते की झालं ना मग बस जेवायला. तेव्हा वसुंधरा मुद्दामच म्हणते सोडतीयस उपवास? नाही, मला वाटलं होतं की तू तुझा उपवास पूर्ण करणार आहेस, म्हणजे झालाय तुझा उपवास पूर्ण, पण अजून दिवस संपलेला नाही आहे ना, तू सोडतीये जे, माझं काहीच म्हणणं नाही आहे. हे बघून तनया म्हणते की नाही नाही, मी माझा उपवास पूर्ण करूनच जेवणार, मी आत्ता जेवणार नाही असं म्हणून ती आपली तिथून निघून जाते. तिचा खूप मोठा पचका झालेला असतो. सगळेजण आपल्या बासुंदी छान झाली म्हणून खूप खात बसलेले असतात. सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात. जेवण झाल्यानंतर अखिल रूममध्ये येतो, बघतो तर तनया बसलेली असते. तनया विचारते की काय झालं अखिल, गेले का सगळे झोपायला? अखिल म्हणतो की हो, सगळे गेले झोपायला, वसुंधरा वहिनी तेवढी होती पण आत्तापर्यंत तीसुद्धा गेली असेल. आणि अखिल झोपी जातो. तनया लगेच मोक्याचा फायदा घेत बाहेर येते, फ्रीज उघडते, फ्रीजमधली बासुंदी बाहेर काढणार आणि खाणार. तेवढ्यातच वसुंधरा खोकल्याचं नाटक करते आणि म्हणते की खा खा बासुंदी खा, मीच केली आहे, खूप छान झाली आहे बासुंदी, तू खा, मी व्हिडिओ काढते, रेकॉर्डिंग करते, सगळ्यांना दाखवायला होईल ना. तनया म्हणते की काय गं तू माझ्या मज्जा घेतेस का? वसुंधरा म्हणते की का, अगं तूच तर म्हटली होती ना उपवास, तू खा, मी छान तुझा व्हिडिओ काढते आणि तसंही तुला हे करायचंच नव्हतं ना, असं म्हणून ती व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद करते आणि तनयासमोर येते. तिच्या हातातला बासुंदीचा बाऊल घेते, त्यातला एक चमचा खाते आणि म्हणते की खूप छान झाली आहे बासुंदी असं म्हणते. तनया म्हणते की तुला फार मज्जा येते ना वसुंधरा, पण मी तुला सोडणार नाही, लक्षात ठेव. वसुंधराला तनयाची अवस्था कळते. शेवटी ती म्हणते की तनया बासुंदी ठेवली आहे, खाऊन घे, मला माहीत आहे तुला आवडते म्हणूनच केली आहे आणि तुझं जेवणसुद्धा ठेवले, आठवणीनं जेवून घे, तुझा स्वयंपाक मी केला होता. ती तिथून निघून जाते. वसुंधराला तनयाला खूप काळजीने सांगते की खाऊन घे. तिथून निघून गेल्यानंतर तनयाला खूप राग आलेला असतो. ती मनातच म्हणते की वसुंधरा तू आज माझी मज्जा घेतेस ना, पण ट्रस्ट मी, एक दिवस मी तुला दुसऱ्यांच्या घरातली धुनी भांडी करायला लावेन आणि हे नाही केलं तर माझं तनया ठाकूर नाव नाही लावणार. ती खूप वैतागलेली असते. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. आपल्याला पुढच्या भागात काय पाहायला भेटणार आहे हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.